बार जान हाथ में लेके हम यहाँ तक आ चुके हैं. यहाँ से आगे जाने की फट रही है. आणि तिकून ते पोरं डायरेक्ट पोत पोत आले ते लाकडाला धरून. आमचे बाकीचे डायरेक्ट मागच फेरी झाले. सार्थक तिघे कुठे?
घाबरले ते.
आम्ही तिघच आलो पुढं.
तिघं चालू आम्ही पुढं.
बाकी सगळे घरी गेले.
बाकी सगळे गेले मागे. आता आमचे पण जायचे विचार घरीचे. पुढे जावंशी वाटा ना, कारण की नाही.
सार्थक आलाय, सार्थक. सार्थक पुढचा अनुभव सांगल.
सार्थक इकडून कुठून आला रे?
सार्थक कसा अनुभव होता तो पुढला?
दिल गार्डन गार्डन हो रहा है.
भाई, आपल्याला पण एक लाकूड वाचा का असंच आपण पण जाऊ निघून पाण्यातून.
कुठे कुठे?
वल्ले तर वल्ले आता.
मोबाईल.
एक जाईन भोसडत पण एक राहीन.
एक असा धरला ना ते बाहुबली पिक्चर.
नाही, मला मी अर्धे अर्धे पैसे द्या, मोबाईल विकलेले.
हे मस्त आले भाई.
मोबाईल घेऊन येतो पुढे.
भाई, ते लाकडं धरून आले म्हणजे विचार कर ना, खोल किती आहे इथं.
तू आका डुबशील.
माया तर बावन हा एक आहे.
आहे का?
पण आता आम्हाला जायचे विचार रिवर्स आहे.
तुम्ही कुठून आलते?
जायची इच्छा संपली आमची आता.
तुम्ही इथूनच आले का?
रस्ता चांगला आहे इथून.
जायचं
पाहिलं पाहिलं, येतानाच गाडी पाटली.
काय करायचं? जायचं पुढे नाही?
हा, पुढे जाऊ ना आपण.
माय काय करायचं?
आले तर पुढे जाऊ ना.
तर भावाने इथपर्यंत आलो तर पुढे जाऊच आता, फायनल करूच. तर भेटूया पुढं. विषयला हाडे भावांना पाहू शकता की आम्ही त्या रोडने आलो इथून खाली, तर इथून पुढं पण जायचंय. माया हॅलो मी भाई तिकडं. तर पात्र तुम्ही लास्ट पर्यंत नक्की पहा, लय हार्ड विषय. पण जाऊ लटकून. हा
बघा, हे एवढे सगळे इकडे गेले होते.
खर्च नाही ना, त्याच्या अर्धा अर्धा माल देऊन टाका.
कुणाल, कसं वाटतं इकडं?
फाटली डायरेक्ट फाटली. विषय हार्ड आला बरं.
जायचं की नाही इथून पुढं?
जावशी पण वाटत नाही, पण आलो तर आता जाऊनच जाऊच म्हणजे. तर भावानं हा पार्ट तुम्हाला दुसऱ्या भागात पाहायला भेटन. पहिला पार्ट तर आम्ही तिथंच बंद करू आता, कारण की रोडच भेटला नव्हता भावांनो. तर आता पाहूया पुढे काय होते.
इथून कुठला पाठ दुसरा बाहेर झाले ना.
उलटा पालटा करू हा पार्ट पहिला.
मी सेफ्टीसाठी हिरवे मणी घेतोय, म्हणजे मी त्याच्यावर पाण्यावर तरंगणार त्यांनी.
पाणी पाहिजे किती छोटं.
बघा, हे रस्ता कसा आहे आम्हाला जायला.
रस्ता कसा आहे, एकदम भारीतला आहे.
एकदमच भारीतला रस्ता आहे.
बाई कोणता फोन करून सांगत नाही, इकडे अडकले म्हणून असं ते.
तरी तो विषय असा आहे गाईज,
सीतातळ, सीताफळ,
विषय असा आहे गाईज, इथं रेंजच नाहीये.
झाली आहे शांत.
शिपातळ.
तर हे बघा, हे तुम्ही कधी पाहिलंच नसेल.
हा जातो का?
हे फक्त डोंगरा उगतात.
हे बघून घ्या तुम्ही. हे फक्त डोंगराच्या कडाला उगतं. हे तुम्ही कधी पाहिलंच नसेल.
आम्ही पण नव्हतं बघितलं, आम्ही पहिल्यांदा बघितलं.
तो माया गेला पुढे चला बाई.
त्याचं नाव आहे शिपाथळ.
नाही
शिपाथळ.
रस्ता बघू शकता तुम्ही.
हे एक असं फळ आहे इथं, हे पण फक्त डोंगरावर दिसतं. हे फळ पण कुठं बाहेर बघायला भेटत नाही.
भाई, फक्त मला मागं फक्त ना पवनची भीती लई आहे.
हे कच्चं असतं, हिरवा असतं, पिकल्यावर काळं होतं.
मला पवनची लई भीती, पवन लई घाबरायला बरं त्याला खरं सिरियसली.
तर हे सगळे चपला काढून आले गाईज, पण मी चपला नाही काढल्या.
कारण ते एक मोठा रस्ता आहे.
स्टाईल में तो दम है ना.
मित्राकडे घेतल्या चपला ते.
ते पण पोरं चपला काढून आणतो ना.
अरे झेंडा लावायला, झेंडा वंदन होता इथे एकदा आम्ही आलो होतो एक वर्षी, झेंडा वंदन झालता.
हा.
ते झेंडा वंदन खांब्या.
महेश.
साईले ते बाळासाहेब ठाकरे झालं. आम्ही एकदा लहान होतो, नाही म्हणजे आम्ही तेव्हा खरंच लहान होतो, तेव्हा आम्ही आलो होतो.
<laughs> इथून खाली पडलं ना गाईज, डायरेक्ट वरती देवाच्या घरी.
पाण्यात.
इथून पाण्यात, इथून खाली पडला पाण्यात, तिथून वर, तिथून हॉस्पिटल, तिथून वर.
हॉस्पिटल जाणारच नाही.
इथून माणूस काढणं मुश्किल आहे.
कोणता अँगल चांगला रोड म्हणजे रे आपला.
हा, चांगलं आले बरं आहे त्या मानाने.
तो तिथल्या पेक्षा तर बराची.
लई बरं आहे लई.
बघू शकता कोणाल.
कुणालची फाटली. तो साहिल हळू हळू हळू.
गिरणी होते काही.
हा, नेतो घरी. कसं वाटतंय महेश, कसं वाटतंय?
ते नाही का माउंटन ड्यू डर की माकी आग
उहे.
आबे.
खड्डा घे.
खड्डा आहे बघ कोणाला इथं.
मी बी खड्डा भाऊ तुझं तुम्हाला खड्डा आहे बघ भाऊ तुझं नीट पाहुणे.
मग सांगाल का जाऊ दे, पाहायला गेला तसं.
सांगितलं ना बाहेर विचार बरं.
चायला नाही गेला, नाही गेला, नाही राहून द्या. त्याच्या आदल्या मायाच्या खड्ड्यात गेला, मायाच्या आधी मायाच्या पठायला खड्ड्यात नाही गेला.
आता एक नंबर रोड आहे.
ते आवडलं बा आपल्याला. याला बोलता खरं चढाई.
म्हणजे एखादा कोबरा साप भेटला आपल्याला तर तो आपल्या हाडबी नाही डावणार. एवढे सोबत नाही खाणार तो थोडेफार आहे ना सावन बिवन रोज.
महिनाभर काय ते
हा महिना 2 महिने दमा दमाने महिना नाही रे, 4-5 दिवसात भूक लागेल आहे.
खायला काय करतो भाई? दम दम क्या भाई.
मी इथं गाडी लावेल कोणतरी.
गाडी लावायला.
अरे फोर व्हीलर आहे.
You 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 चल पुढे.
फटके चार फिर भी यू यू. अरे मेहनत का फल. काय
हे.
काय मेहनत का फल.
काय
खड्डा केवढा इथे खाली उतरायला. पोरांना नागपूर तिकडे गेलो व्हिडिओ 5000 लोकांचा दिसत म्हणा जवळून.
कुठं गाडी दिसली तुम्हाला?
अरे ते ढवळं आहे बघ, ती मोठी गाडी नाही तुला बाई खाली लागेल. देव आहे रे तू देव.
माझ्या काय रे भाऊ?
सार्थकावर उतर पटपट.
अरे
महेश.
I am struggling.
बरं झालं गुरु माउंटेन ड्यू पिऊन आलो तो.
मी ते स्टिक पेलो होतो.
काय नाही, बरं झालं गुरु माउंटेन ड्यू पिऊन आलो म्हणून इथं उतरलो. नाही तर इतकं नव्हतं रे.
नाही तर काय.
माउंटेन ड्यू वाले ना 500 5 रुपये पाठवून द्या ना. बरं साहिल, माउंटेन ड्यू वाले ना 5 लाख रुपये पाठवून दे.
हा.
Finally bro, finally. मुळा पकड, मुळा. मुळांमध्ये लय ताकद आहे.
कुणाल थांब.
मोबाईल देतो.
हा.
काय बाहेर काय मोबाईल घे. चालू आहे का? तर बाई.
होय, पण चढायला अवघड आहे हा.
नाही, चालतं सोपं उलट आहे. उतरायला अवघड आहे.
थांबा रे एक मिनिट, मला खाली जाऊ द्या.
इथं आले तुला तुला.
तर मी याच्या चपलांचा पूर्णपणे उपयोग करता नाही.
हा.
का उड्या.
हे आहे साहिल दादा. अरे बाप, चपलांचा पुरेपूर वापर करताना.
वापर करताना का दाखवताना?
पार यश मुर्तडाची पण फुलदारी झालेली इथं.
चल पुढे.
आखिरकार.
साहिल आहे. मित्रांनो, तुम्हाला पण अशा स्ट्रॉंग चपला पाहिजे असेल तर यश मुर्तडा संपर्क साधा. साम्राज्य मेन्सवेअर, मालदार रोड.
हो, इथं साडी आहे.
साधने रे, देव आहे काहीतरी रे.
मंदिर हो.
पोरांना फोन लाव, इथं पाय पडावा लागा ना. मी पाठी लावला नाही.
फोन करायला रेंजच नाहीये.
काय व्ह्यू आहे मनीष. अरे जायला जागा आहे कोणी इथून तिकडे बाय, पण आका फिरून आला ना बाबा.
वर आहे का वर?
वर निघाला.
गाड्या गाडी चक्करावर काय पाय भाऊ.
धर धर मोबाईल.
तर काय, आम्ही फायनली पोहोचलोय पॉइंट वर.
तर भावानं आपण फायनली पोहोचला इथं.
आमच्या
तू पाहू शकता वॉटरफॉल कसं आहे, एकदम बेकार राडा, डायरेक्ट राडा. मला काय सुधारणार नाही भाऊ.
आमच्या सोबत होते 15 जण, पोहोचले 4 जण.
15 जणांमधून भैया 4 जण आले.
15 जण नाही आलंय.
बावन्न लय आडविषय, लय आडविषय. अरे देव आहे कोणता देव?
रेंज आहे का रेंज?
मॅप तो बनता है ना भैया.
आईचा खतरनाक विषय हा सायल्या.
रेंज आहे का रेंज? खतरनाक विषय इथं, खतरनाक.
<laughs> पण ही संगमनेर मध्ये राहून विठ्ठल कडा पाहिला नव्हता, आज पाहिलाय.
विठ्ठल कडा नाही, तामकडा.
अरे काम काढा.
ते ताम काढा, सॉरी, ताम काढा, ताम काढा.
तरी तामकडे जवळ नाही, आपण ताम करतोय.
आहे
नाही,
तो कोणता कडा आहे?
हाय मी नाही,
तो छोटा काढा आहे, छोटा काढा आहे.
तो छोटा आहे.
तो तामकडे त्याला म्हणतो.
तो उसका बेटा आहे.
हा तामकडा आहे का?
हा.
तो हे तामकडा आहे, ते त्याचं पोरग आहे आणि ते तिकडे ते सगळ्यात लहान पोरग आहे.
ते आपण मतलब
हे अब्बू आहे उनके.
बाई, बाबा
अब्बू नाही मानेंगे.
खतरनाक विषय आहे.
हा, हे आजोबा आहे त्यांचे आणि आजोबांचं पोरग तिथे आहे.
नाही नाही, आम्ही आणलेला गाईड आहे. गाईड माहिती होतोय आपल्याबद्दल.
तर काय हे ना, त्यांचे पप्पा आहे, त्यांचं पोरग तिथे आहे आणि त्यांचं पोरग तिकडून आहे.
हा, आणि इकडे होती एक बारक
इकडे बारका अजून जन्माला यायचं, अजून ते.
ते अजून
ते चालू झालं, आपण नसतो जाते तिथे.
7 महिने अजून त्याला, सातवा महिना चालू आहे.
हा,
मग याला धरून वर जाते का?
मी म्हणतो पाण्याला धरून वर जायचं ना, पाण्याला धरून जाऊ वरती.
पाण्याला धरून असं.
तर भावानं लय खतरनाक जागा, चुकून कोणी येऊ नका हे सांगायचा प्रयत्न करा आम्ही.
आता इथं आले एक नंबर.
हा, अरे पाय
पण इथं आल्यावर एक नंबर, इथं आल्यावर एक नंबर, तुम्ही पाहू शकता. हा
हा, 100 नाही 200 घेऊ. रिस्क आपल्या रिस्क. तर काय मला लागलं तिथे.
हा बरं, मी तर चप्पल काढून ठेवली भाऊ.
पैसे पहिला खाटा उतर चुकली.
हा हा गेले ऑलरेडी.
आता वीर खोदायला राहतं बघ, ते घेऊन यायचं क्रेन.
तर हे गाईज, तर भेटूया पुढं आपण. काही इथं बंद करतो आता. इथून काय पुढलं तुम्हाला काहीच भेटणार नाही. डायरेक्ट आम्ही गाड्यापाशी गेल्यावर ब्लॉग चालू करणार आहे. तर तुम्ही ब्लॉग एकदम भारी झालाय आमचा तसं म्हणायला गेलं तर, पण चुकूनही कोणी येऊ नका. आलं तर एकदम भारी व्ह्यू इथला.
पुढे फोटो काढ मग आपले.
आणि एवढंच म्हणतो, <laughs> निघले फोटो आले तर त्याच्यात.
आले तर त्याचे आले तर तुमच्या रिस्क वरती या.
आणि घरी सांगू नये अशा ठिकाणी चालले तुम्ही, बरं का भावांनो. तर भेटूया आपण पुढं. वरून वरच्या म्हणजे त्या धबधब्यापासून तिकडून इथून दिसत नाही म्हणायला, तिकडून इथपर्यंत खाली आलोय आता सगळे आम्ही. चौघच जण गेलतो, चौघच जण वरती, चौघच.
15 जण,
बाकीचे आहे ना ते पळून गेले.
15 जण सोबत आले होते.
सगळे रस्त्याला लावून थांबेल, रस्त्याला लावून नाही भेटू आता.
हा मग रस्त्याला जाऊन त्यांची घेतो. तुम्ही लास्टपर्यंत पाहत राहता. आता आपलं सगळं झालं, आम्ही डायरेक्ट जेवायला बसतो. एवढे जण आहे सगळे, महेश आहे, बाई आहे, साहिल आहे आणि भाऊ आलेच नव्हते म्हणून भाऊ खाली थांबले होते आणि बाकीचे जे आहे ते पळून गेले. मोकर बॅकर विषय झालाय. तर आपण ब्लॉग इथे एंड करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट सगळं झालं पाहिजे. मी फक्त एवढंच सांगन, रिस्क घेऊन या, ज्याची हिंमत नाही तरी येऊ पण नका भावांनो.
आमच्या मांजरीला जाऊन आणलं होतं घरी. पक्षी करून आणला खिडकीतून आतमध्ये फेकला मग करता मग घेतला की ते डायरेक्ट तिला डोळ्यामध्ये फुगून बसेल.
एवढंच सांगतो मी तुम्हाला, कारण की लय भयंकर जागा आहे ती. एकतर आम्हाला काय माहित नव्हतं. ए तुम्हाला माहित होतं का जागा एवढी बेकार आहे?
म्हणलं मग चल. नाही, पहिल्यांदाच गेलोय भाऊ.
नाही बाबा, पहिल्यांदाच गेले होते डायरेक्ट.
आणि त्याच्यात पण आता डायरेक्ट विषय हार्ड झालाय.
अरे मांजर मस्त बसून घरात मग मी ते घेतलंय.
तर भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर तर झालंच पाहिजे.